थांबा ना थोडंसं.
आपल्या द- दौऱ्याचं काय प्रयोजन? आपण राज्यभर दौरे करतात, मराठवाड्यामध्ये पहिला दौरा.
काय प्रयोजन आहे मराठवाड्यामध्ये?
हां, माझ्या दौऱ्यांचं प्रधान उद्देश राजनीतीचं हिंदूकरण करणे आहे आणि हिंदूंना वोटर बँक बनविणे. राजा लोक सध्या मुसलमानांना झेलतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याच्या मागे लागलेले असतात, कारण की ते वोटर बँक आहेत, शंभर टक्के वोटिंग करतात मुसलमान लोक. हिंदूंचं शंभर टक्के वोटिंग हिंदुत्वासाठी झालं तर हिंदूही झेलल्या जातील राजा लोकांकडून आणि हिंदूंच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील. हिंदू उपेक्षित याच्यासाठीच आहे, कारण की हिंदू राजनीतीची घृणा करतो, साठ टक्क्याच्या वर वोटिंग होत नाही हिंदू लोकांचं, म्हणून हिंदूंना वोटर बँक बनविणे हिंदुत्वासाठीची, हिंदू धर्मासाठीची, धर्मरक्षणासाठीची वोटर बँक बँक बनविणेच हा माझा उद्देश आहे, हे सगळे दौरे करण्याचा. त्यामुळेच धर्मक्रांती, आध्यात्मिक क्रांती होईल, कारण की राजा जितका कट्टर हिंदूवादी सत्तेत बसेल, चार हजार पाचशे पं चार हजार नऊशे पंचेचाळीस राजा लोकांची आवश्यकता आहे, चार हजार एकशे पन्नास आमदार, पाचशे पंचेचाळीस खासदार लोकसभेचे आणि दोनशे पन्नास राज्यसभेचे खासदार, एकूण चार हजार नऊशे पंचेचाळीस हिंदू आदी राजा लोकांना सत्तेत घुसाडणे आमचा उद्देश आहे. सध्याचे जे राजा लोक आहेत त्यांना हिंदूवादी व्हा असं म्हणणे महामूर्खतेचं होईल, कारण की त्यांना निरंतर सत्तेत बसले तर राहायचंच आहे, तर ते मुसलमानांच्या समोर शेपट्या हलवणारच आहेत, कारण की त्यांना गॅरंटी मुसलमानांच्या मतांची आहे, हिंदूंच्या मतांची नाही, कारण की हिंदू सडक्या जातीयवादात डिवाइड आहेत. हिंदू आपल्या जातीचा उभा आहे म्हणून त्याला वोट करील, डाळ तांदळाच्या भावासाठी वोट करील. हिंदुत्वासाठी जेव्हा हिंदू वोट करणं सुरू करील तेव्हा सगळे राजा लोक हिंदूंना झेलतील. हेच प्रजेच्या मनात बिंबविण्याचं काम आमचं चालू आहे, त्याच्यासाठीच दौरे चालू आहेत.
सध्या वोट बँकचं
स्पष्ट प्रश्न विचारा, स्पष्ट प्रश्न.
हे तुमचं म्हणणं काय आहे की म्हणजे भारतीय जनता पार्टी मुस्लिम लोकांना वोट बँक म्हणून पाहते का नाही?
सगळ्याच पार्ट्या मुसलमानांना वोट बँक म्हणून पाहतात, कोणतीही पार्टी असो, कारण ती आहेच ना वोट बँक आहे ना मुसलमान. तुम्हाला काही संशय आहे काय? मुसलमान वोट बँक आहे, हिंदू वोट बँक नाही आहे. हिंदू सडक्या जातीयवादात डिवाइड झालेला आहे. जातीयवाद खलास करणे, वर्णवाद खलास करणे, भाषावाद, प्रांतवाद खलास करणे, संघटनवाद खलास करून हिंदूंना हिंदूंच्या हिताची वोटर बँक बनविणे माझं कर्तव्य आहे, ते मी करून राहिलो. सगळ्या धर्मगुरूंचं कर्तव्य आहे, सगळ्या धर्मगुरूंनी हे केलंच पाहिजे, कारण की राजनीतीचं हिंदूकरण करण्याला पर्याय नाही. मुसलमानांचे जे जे पाच लाख मंदिरं आपले फोडलेले आहेत ते जर वापस पाहिजे तर राजनीतीचं हिंदूकरण करणे आवश्यक आहे. संपूर्ण गोवंश हत्याबंदीचा केंद्रीय कानून पाहिजे, लव जिहाद विरोधी केंद्रीय कानून पाहिजे, वक्फ बोर्ड खलास झालं पाहिजे, सगळ्या प्रकारच्या C A A, U C C, N R C प्रखरतेनं लागू झालं पाहिजे, संपूर्ण गोवंश हत्याबंदीचा केंद्रीय कानून प्रखरतेनं लागू झाला पाहिजे. याच्यासाठी सगळेच्या सगळी प्रजा कट्टर हिंदूवादी होणं आवश्यक आहे. प्रजेचा धाक निर्माण होईल जेव्हा वोटर बँकेचा, तेव्हाच राजा हिंदूंच्या मागण्या मान्य करतील.
कोणता राजकीय पक्ष याला तुम्हाला वाटतं पूरक असेल या सगळ्या विचारांशी सध्याच्या स्थितीत?
सध्या तर बीजेपी आणि शिंदे समर्थक सेनाच पोषक आहे हिंदुत्वाला.
तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये कधी असाल किंवा
अ, महाराज मा- महाराज
मला काही महत्वाकांक्षा नाही, सक्रिय राजकारणात मी आहेच ऑलरेडी.
आता आमदार खासदार,
मी राजनीतीचं हिंदूकरण करण्याच्या मागे आहे. सगळ्या धर्मगुरूंमध्ये मी एकटाच आहे तो राजनीतीची गोष्ट करून राहिलेला आहे.
मध्यंतरी अशी चर्चा होती की आपण खासदारकीची निवडणूक लढवणार.
महाराज मा- महाराज मगाशी आपण बोल
अफवा तर भरपूर उडतात, दम तर पाहिजे खासदारकी लढविण्यासाठी.
महाराज मगाशी आपण बोलत की राजाने राजकारणात आलं पाहिजे, तसं हे आपलं काही मानस आहे का किंवा खासदारकी?
राजांनी राजकारणात आलं पाहिजे नव्हे, कट्टर हिंदूवादी लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, जे संपत्तीशाली आहेत, जे लोकमान्य आहेत, ज्यांना हिंदुत्वाचे चाड आहेत, ज्यांना हिंदुत्वासाठीच कार्य करायचं आहे.
जितेंद्र आव्हाड जे
काहीतरी पब्लिसिटी स्टंट असतात. और क्या,
आहे ना राम मंदिर,
राम मंदिराचा आता एक महोत्सव सगळा येत आहे, कसं पाहता, काय स्वप्न होतं, काय आपल्याला वाटतं प्रत्यक्षात, काय
अभी तो ये राम मंदिर तो एक झांकी और काशी मथुरा बाकी और पाँच लाख मंदिर भी बाकी है. और अभी एक एक अचीवमेंट हुआ है, एक उपलब्धि झालेली है, एक अचीवमेंट हुआ है, राम मंदिर हमारे हाथ में आया. जैसे पाँच लाख मंदिर फोड़े हुए हैं, अब हम बाकी के भी लेने की कोशिश करेंगे निसंशय.
त्यासाठी काय आपली रणनीती असणार आहे किंवा काय
राजा बस, राम मंदिर कोणा हातात दिलं? राजानं हातात दिलं. तीनशे सत्तर कोण हटवलं? राजानं हटवलं. साधू संतांनी राम मंदिर हातात दिलं काय? तीनशे सत्तर साधू संतांनी हटवलं काय? साधू संतांनी धर्मप्रचार प्रसार केला, प्रजेला जागृत करण्याचं काम केलं, पण ते काम तिथं सत्तेत बसलेला राजाच करू शकतो.
राजा कोण आपण पाहता, पंतप्रधानांना राजा म्हणून पाहताय,
राजा म्हणजे चार हजार नऊशे पंचेचाळीस जे लोक आहेत आमदार खासदार, ते राजा.
नरेंद्र मोदी यांना आपण पाहताय पंतप्रधान यांना राजा म्हणून?
राजा ते आहेच, ते महाराजा अधिराज आहेत, पण खाली राजा असते. आमदार म्हणजे राजा, खासदार म्हणजे महाराजा, त्याच्यावर मुख्यमंत्री महाराजा अधिराज, त्याच्यावर प्रधानमंत्री महाराजा अधिराज राजेश्वर, असे ते पद आहेत.
अ, महाराज, एक प्रश्न होता की धाराशिव लोकसभेच्या बाबतीत आपल्याला सोलापूरमध्ये याची चर्चा झाली होती, आता आपण धाराशिव लोकसभेत आहात, मतदारसंघात आहात, आपली अपेक्षा आहे का
हा, खूप अशा अफवा.
इच्छुक आहात,
किंवा जर बा- भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर पक्षाने जर आपल्याला ऑफर दिली तर आपण ही संधी म्हणून किंवा लोकांची सेवा किंवा अ, हे धाराशिवची उमेदवारी घेणार का?
संधी दिली?
कोणत्याही महत्वाकांक्षा महत्वाकांक्षा राजनीतिक नाही. राजा बनण्याची काही हौस नाही, राजा बनविण्याची भारी हौस आहे. हां, मा भारी हौस राजा बनविण्याची. चार हजार नऊशे पंचेचाळीस टार्गेट आहे, चार हजार पंचेचाळीस आमदार खासदार. मी एकटा आमदार खासदार बनून बसलो नुसतं, तर मी बाकीचे कामं कधी करीन? मी आगलावे धंदे कधी करीन? आगलावे धंदे.
हां,
चलो, ठीक आहे, चला, ठीक आहे, चला, बस बस, ठीक आहे.
झालं का? हो.